नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे भारताच्या दुहेरी विजयाच्या संदर्भातली. त्या पुढची बातमी आहे Manoj Jarange पाटील आणि Bacchu कडू यांची भेट झालेली आहे. तिथं कोर्टामध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी धाव घेतलेली आहे. नेमकं प्रकरण काय याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची चर्चा का सुरू झालेली आहे, नेत्यांनी काय विधानं केलेली आहेत याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षानं आपली आपल्या पद्धतीनं तयारी करायला सुरुवात केलेली आहे. मात्र आता शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं Rashmi Thackeray या निवडणुकीच्या संग्रामामध्ये, निवडणुकीच्या मैदानामध्ये कशा पद्धतीनं सक्रिय होणार याबद्दलची ही बातमी आहे. आणि त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे थंडीच्या संदर्भातली, महाराष्ट्रामध्ये थंडी पुन्हा परत येते का याबद्दलची. तर सगळ्यात आधी भारताच्या दुहेरी विजयानं आपण सुरुवात करूयात. भारताच्या दोन संघांसाठी कालचा विजय अत्यंत महत्त्वाचा होता. खरं तर क्रिकेट आणि हॉकी अशा दोन वेगवेगळ्या संघांबद्दल आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण भारतीय महिला हॉकी संघाबद्दलची बातमी देणार आहोत. खरं तर ऑलिम्पिकमध्ये जाण्यासाठी भारतीय महिला संघाच्या कामगिरीच्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी या मागच्या अनेक महिन्यांपासून भारतीय महिला हॉकी संघाकडनं तयारी सुरू आहे किंवा काही गोष्टी जाणून बुजून केल्या जात आहेत. पण असं जरी असलं तरी सुद्धा USA कडनं पहिला पराभव झाल्यानंतर भारतीय महिला हॉकी संघ हा काहीसा खट्टू झाला होता. मात्र काल भारतीय महिला हॉकी संघानं रांचीमध्ये झालेल्या मॅचमध्ये न्यूझीलंडचा पराभव केला, दणदणीत पराभव केला असं याच्याबद्दल म्हटलं पाहिजे. कारण अगदी पहिल्या मिनिटालाच भारतीय महिला हॉकी संघानं पहिला गोल केला होता आणि त्यानंतर हा सामना अत्यंत चांगल्या पद्धतीनं रंगला होता. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महिला हॉकी संघाच्या खेळाडूंनी पलीकडच्या संघाला म्हणजे न्यूझीलंडच्या संघाला चांगलं रोखून धरलं होतं. 3-1 अशा पद्धतीनं हा पराभव भारतीय संघानं केलेला आहे न्यूझीलंडचा. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे की ऑलिम्पिकमधल्या भारतीय महिला हॉकी संघाच्या ज्या आशा आहेत त्या जिवंत राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे या विजयाकडे अत्यंत आनंदानं महिला हॉकी संघानं पाहिलेला आहे किंवा याच्याबद्दलचा आनंद महिला हॉकी संघ व्यक्त करत आहे. अर्थात आता दुसरी जी बातमी आहे ती सुद्धा भारताच्या संघाबद्दलची, पण भारतीय क्रिकेट संघाबद्दलची ही बातमी आहे. भारतीय क्रिकेट संघानं काल अफगाणिस्तानवर दुसरा विजय मिळवला आहे. T20 सामन्यामध्ये 6 गडी राखून भारतीय संघानं हा विजय मिळवलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे या विजयाची जी काही गोष्ट आहे ती सांगत असताना मुंबईकडे बोट दाखवलं जातं, मुंबईच्या दोन खेळाडूंकडे बोट दाखवलं जातं. शुभम दुबे आणि यशस्वी जयस्वाल यांनी केलेल्या उत्तम फलंदाजीमुळे काल भारतीय संघाला यश मिळाल्याचं म्हटलं जात आहे. यशस्वी जयस्वालने 68 तर शिवम दुबेने 63 धावा केल्या होत्या. यामुळेच कुठेतरी काल भारताला विजय मिळू शकला असं सुद्धा बोललं जात आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. इथून पुढे आपण सगळ्या राजकीय बातम्याच बघणार आहोत. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की Manoj Jarange पाटील यांनी दिलेला इशारा मुंबईवर चालून येणार असल्याचं किंवा मुंबईवर चालून येणार असल्याचं म्हणण्यापेक्षा चालत मुंबईकडे येणार असल्याचं मराठा आंदोलकांनी जाहीर केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं मराठा आंदोलकांची तयारी सुद्धा झालेली आहे. आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. आज 15 तारीख आहे, 20 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम आहे. त्यानंतर मग मात्र मराठा आंदोलक हे मुंबई इथं येणार आहेत. काल याच्या सगळ्या संदर्भात बोलत असताना बच्चू कडूंनी एक Manoj Jarange पाटील यांनी एक उल्लेख सुद्धा केलेला आहे. पण आजच्या दिवशीची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की अंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange पाटील आणि बच्चू कडू यांची भेट झालेली आहे. बच्चू कडू यांनी या भेटीच्या आधी आणि नंतर सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. बच्चू कडू यांचं असं म्हणणं आहे ते की आज ही जी भेट घेतलेली आहे ती मुंबईमध्ये हे जे आंदोलन जाणार आहे त्याच्याबद्दल काय काय गोष्टी करण्यात येणार आहेत याच्याबद्दल आणि अर्थातच सरकारकडनं सुद्धा समजावणीच्या स्वरूपामध्ये सुद्धा बच्चू कडू आपण तिथं गेलं असल्याचं जाहीर केलेलं आहे. बच्चू कडू यांची आधी ती प्रतिक्रिया ऐकूयात आणि त्यानंतर मराठा आरक्षणाच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स घेऊयात.
बच्चू, मला सांगा की आज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय नेमकं नियोजन आहे बैठकीचं?
आता आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्याच्यातून काही मार्ग निघते काय, या दोन्ही गोष्टीसाठी मी इथं आलो आहे. मला असं वाटतं का काही गोष्टी आपण आंदोलनापूर्वी जर करून घेता आल्या आणि समाजाचं भलं होत असेल त्याच्यामध्ये सगळ्यांचं, तर ते अगोदरच पूर्ण होत असेल तर ते सोन्याहून पिवळं आहे. तशी एक चर्चा आम्ही करतोय आणि त्या माध्यमातून कसं समोर जाता येईल ते पाहू.
बरं, पण जरांगे पाटील 20 तारखेच्या जो पायी मोर्चा आहे त्यावर कायम आहे आणि ते त्यांचा एक शब्द चर्चेतला जो आहे त्यावरून चर्चा रखडलेली आहे, तो म्हणजे सोयऱ्या हा शब्द, तर त्यानुसार काय नेमकी तुम्ही चर्चा करणार आहात?
पायी आंदोलनात आम्ही पण ठाम आहो, मी पण आहे, मी पण येणार आहो पायी, कारण आम्ही जे शब्द दिला ते शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे. दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल. आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली जी व्याख्या, या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू. मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आहे. आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन किंवा लसीकरण झालं होतं, गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं, त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे. तर त्यामध्ये अधिक काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोयरेवर येतो आहे. आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतो.
तर Manoj Jarange पाटील आणि Bacchu कडू यांच्यामध्ये जी चर्चा झाली होती त्याचा प्रामुख्यानं गाभा हा कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातला होता. या ज्या सगळ्या नोंदी आहेत त्या डिजिटल करण्याची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर आंदोलनाच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली होती. खरं तर कालच Manoj Jarange पाटील यांनी इशारा दिलेला आहे. त्यांनी थेटच सांगितलेलं आहे की जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग आम्ही मुंबईला येणार म्हणजे येणारच. आणि कशा पद्धतीनं येणार, काय म्हणालेत Manoj Jarange पाटील ते ऐकूयात.
मी त्याच्या मागे, त्याला कसं काय माहिती? हॉटेल जाळले त्यावेळेस ते त्याच्याच पाहुण्याने जाळलं तरी त्याला नंबर बी माहीत होते, ते नंबर सांगत होता सगळ्या महाराष्ट्राला. त्याच्यानंतर आता तर म्हणतो 200 पिस्तोलच आणल्यात, तेही त्याला माहीत झाले. याचा अर्थ असा होतो, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करणं आवश्यक आहे. कारण तोच हे आता जे रिव्हॉल्वरची भाषा करायला लागला आहे, याचा अर्थ त्याच्याच लोकांकडे देऊन तो काहीतरी घडून आणणार आणि मराठ्यांचं नाव बदनाम करणार, आंदोलकांचं नाव बदनाम करणार, असं काहीतरी त्याचं दिसतंय. त्यामुळं त्याला कायदेशीर पदावर सगळ्याहून हटवून त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. नसता याच्यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे 100% मराठ्यांच्या टार्गेटवर राहणार आहेत. कारण त्यालाच कसं काय माहीत होतं ह्या अशा गोष्टी झालेल्या. त्याच्याच पाहुण्याचं हॉटेल त्यानेच जाळलं आणि मराठ्यांचे आंदोलक गोरगरिबांचे बदनाम केले, हे त्याला माहीत कसं काय होतं?
काल जर ओबीसीच्या संदर्भातला विषय आहे की ओबीसीमध्ये मराठ्यांना आम्ही येऊच देणार नाही असं देखील त्यांनी प्रतिज्ञा केली. आणि जे कुणबी प्रमाणपत्र काढले गेले त्याची श्वेतपत्रिका काढावी, हे बोगस आहेत, खोटे आहेत आणि शिंदे समिती देखील आम्हाला मान्य नाही, बरखास्त करायची मागणी केली.
लय येडं हो ते, कवा शाना होईन ते हो. मराठी आरक्षणात गेले, ओबीसी आरक्षणात गेले, कुणबी प्रमाणपत्र मिळाले, कुणबी प्रमाणपत्र चॅलेंज होत नाहीत, एवढं तरी डोकं राहू दे तुला. कशाला घेतलंय का त्याला उगाच सरकार डॅमेज करायला घेणं देणं त्यांनी? त्याला हेच कळत नाही. मराठी ओबीसी आरक्षणात गेले, थोड्या दिवसात सगळे जाणार आहेत, तो झोपेतच राहा असाच नुसतं उड्या आणि इकडं.
मला मंत्रिपदाची गरज नाही, आमदारकीची गरज नाही, मी फक्त ओबीसीसाठीच काम करणार असं देखील सभेमधून एल्गार दिला. मग नेमकं तुमची काय मागणी असणार आहे? त्यांनी मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये राहावं न राहावं की नेमकं काय करावं, कसं करावं?
त्याला मिळणारच नाही आहे, त्याच्यामुळे तिथं संबंध आहे देवा म्हणून मला घ्यायचं नाही, त्याला देणारच नाहीत. कारण त्याच्यामुळे एक तर सरकार डॅमेज झालेलं आहे, दुसरी गोष्ट ते इतकं बोंबललं ओबीसी आरक्षणात येणार नाही, मराठी ओबीसी आरक्षणात गेले. तिसरी गोष्ट, सर्वसामान्य धनगर बांधवांना आणि मराठा वंजारी बांधवांना दुसरंच सांगितलं, ज्यांच्या आरक्षणात धक्का लागत नाही आमच्यामुळं त्यांना सांगितलं, त्यांनी ओळखले राजकारणी. सामान्य ओबीसी बांधवांनी लक्षात घेतले राजकारणी आपला फायदा घेतोय, आपला फायदा उचलून ह्यो त्याचे केसेस मागं घ्यायला लागलाय, काय गुन्हे मागं घ्यायला लागलाय, हे त्यांच्याही लक्षात आलं. म्हणून त्याला परिस्थिती यायला लागली हमेशाच, पण ते तरी शान होत नाही ते.
ते प्युअर बधीर झालेले आहे आणि असल्या बधिराच्या नादी नाही लागायचं. सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी ठरवलंय.
मात्र मंत्रिपदावरती असून अशा सभा घेतल्या जातात, पोलिसांचा धाक, ते काल नोटीस देखील पाठवल्या काही मराठा बांधवांना. मग नेमकं सत्तेचा गैरवापर केला जातोय का आणि सत्तेवरती राहून अशा पद्धतीने सगळं केलं जातंय, पोलिसांचा खूप मोठा ताकझाक वगैरे असतो, कसं पाहता याकडे?
100% तो गैरवापरच करायला लागला मंत्रिपदाचा. कायदाही पायदळी तो तोडवायला लागलाय. दंगली निर्माण होतील अशी भाषा वक्तव्य तोच करायला लागलाय. पण नोटीशी फिटिशीला जर आम्ही घाबरलो, आम्ही कसले मराठी? आम्ही आमच्या लेकराच्या न्यायासाठी मुंबईकडे जाणार आहेत 20 तारखेला. हा जाताना संख्येने कमी असोत, पण एकदा पुणे आम्हाला क्रॉस करून द्या. करोडोत जर अंतर नाही झालं तर नाव बदलून ठेव, करोडोत. आम्ही गनिमी कावेच करणार आहे.
पण त्या
नुसतं सुरुवातीला भली गर्दी जवळ गेल्यावर अर्ध्यातून माघारी आले काही भोका लागल्या म्हणून. एकदा मराठ्याने मांड्या मुंबईत घातल्या आणि ते बी चित्र डोळ्यासमोर आणायला लागले जातात सरकार बी. हे मुंबईत आल्यावर मुंबई कशी दिसत, आम्ही तर सांगितले अशी दिसन, पण ते बी बघायला लागलेत नकाशे काढून.
तोंड दिलं म्हणून काहीही बोलायचं का अशी देखील टीका केली गेली. Ajit Pawar असतील, इतरांवरती देखील जी टीका केली जाते, इशारे दिले जातात, त्या अनुषंगाने त्यांनी तशा पद्धतीनं वक्तव्य केलं.
तेच म्हणणं आहे आमचं सुद्धा. तोंड हे म्हणून काय बोलायचं नाही. आणि मंत्रिपद काय गोरगरिबांच्या जीवावरती मिळालेलं आहे म्हणून त्याच ओबीसी बांधवाच्या मुंडक्यावर पाय देऊ नये आणि मराठ्यांच्या तर विरोधात जाऊच नाही. आणि अजितदादांचा विषय घेतला तर मी आधी बोललो नाही, 5 महिने त्यांचा आमचा काही संबंध नव्हता. आम्हाला वाटलं मराठ्याच्या मागच आहेत काही किती, पण ते बोलल्याच्या नंतरच बोललो. मग ते मराठ्याचा असू नाही ते कोणाचा असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला सोडितच नाही मी, आणि सोडणार बी नाही, पुढे बी नाही सोडणार. तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? कारवाई करणार म्हणजे ही वेळ आली मराठ्यांच्या लेकराला साथ देण्याची. तुम्ही त्या जातीत जन्माला कधी काळी तरी एकदा त्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराच्या पाठीवरून आरक्षण देऊन हात फिरवायची वेळ आली.
तर Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे, एकदा आम्ही मुंबईत यायचं ठरवलं की मोठ्या संख्येनं आम्ही मुंबईत येणार. येताना भले ही संख्या कमी असली तरी सुद्धा पुणे क्रॉस केल्यानंतर मोठ्या संख्येनं मराठा बांधव जोडला जाईल, मराठा समाज आमच्या या आंदोलनामध्ये सहभागी होईल असं म्हटलेलं आहे. आणि कुठेतरी सरकारी पातळीवर सुद्धा या सगळ्याची भीती असल्याचं देखील Manoj Jarange पाटील यांचं म्हणणं आहे आणि म्हणून ते नकाशे काढून तपासतायत अशा पद्धतीनं त्यांनी विधान केलेलं आहे. खरं तर Manoj Jarange पाटील यांनी सांगितलेलं आहे, ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा, अन्यथा म्हणजे त्या मागण्या मान्य नाही केल्या तर मुंबईमध्ये यावंच लागेल आणि आमच्या लेकरांसाठी आम्ही मुंबईत येतोय असं ते एक सातत्यानं विधान करत असतात. आता याच मुंबईमध्ये Manoj Jarange पाटील आणि मराठा आंदोलन येण्यावरनं एक याचिका हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांच्याकडनं ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेमध्ये किंवा या याचिकेचा मूळ गाभा आहे तो म्हणजे की Manoj Jarange पाटील सरकारला वेठीस धरत असून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा अशी मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी आपल्या या याचिकेतनं केलेली आहे. खरं तर याच्याही आधी RTI कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी Manoj Jarange पाटील आणि मुंबईला येणाऱ्या त्यांच्या या आंदोलनाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली होती. मात्र त्या याचिकेवर सुनावणी झाली नाही, ती याचिका सुनावणीसाठी आली नाही, ती फेटाळून लावण्यात आली होती. आता गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केलेली आहे ती याचिकेवर सुनावणी होते का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्याची सुद्धा मागणी केलेली आहे, कारण अवघे कमी दिवस राहिलेले आहेत आणि म्हणून लवकरात लवकर या सगळ्यावर सुनावणी घ्यावी, या याचिकेवर सुनावणी घ्यावी अशी मागणी ही गुणरत्न सदावर्ते यांनी केलेली आहे. आता या पार्श्वभूमीवर मुंबई हायकोर्टाकडनं या याचिकेवर सुनावणी होणार का आणि ज्या पद्धतीनं फौजदारी गुन्हा कारवाई करण्याची मागणी ही Manoj Jarange पाटील यांच्यावर फौजदारी कारवाई करा अशी मागणी जी करण्यात आलेली आहे त्यावर आणि त्याचबरोबर सरकारला वेठीस धरता आहेत Manoj Jarange पाटील अशा पद्धतीनं ही याचिका दाखल केलेली आहे. याच्यावर हायकोर्टातनं काय निर्देश दिले जातात का हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र जर आपण पाहिलं तर संभाजीराजे छत्रपती जेव्हा Mumbai Tak चावडीवर आले होते त्यांनी देखील म्हटलं होतं की मोठा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं समाज हा मुंबईत येणार आहे आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या संदर्भात सरकारनं आधीच निर्णय घ्यायला हवा, जे काही आहे ते स्पष्ट सांगायला हवं, कारण त्यामुळे एक मोठं शहर हे वेठीस धरलं जाऊ शकतं असं म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त इतरही नेत्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की मोठ्या प्रमाणावर जर का संख्या आंदोलक जर का मुंबईच्या दिशेनं आले तर मग मोठा प्रश्न कायदा सुव्यवस्थेचा निर्माण होऊ शकतो, ट्रॅफिकचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं नेत्यांचं देखील म्हणणं आहे. आता एकतर मुंबई हायकोर्टामध्ये असलेली याचिका जी गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेली आहे त्याच्यावरची सुनावणी होते का आणि त्यातनं Manoj Jarange पाटील यांना काही निर्देश दिले जातात का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज 15 जानेवारी आहे, अवघे 5 दिवस उरलेले आहेत. या 5 दिवसामध्ये सरकारकडनं कशा पद्धतीनं पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाकडनं जो काही ज्या पद्धतीनं निष्कर्ष ठरवून मराठा समाज मागास आहे ही गोष्ट ठरवण्यासाठीची जी पावलं उचलण्यात आली होती तो जो अहवाल आहे त्याची सद्यस्थिती काय आहे असे काही महत्त्वाचे मुद्दे राहणार आहेत ज्याच्या आधारे सरकार निर्णय घेण्याची शक्यता आहे. तर 20 जानेवारीच्या आधी अशा पद्धतीने सरकारकडनं निर्णय घेतला जाईल का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या भेटीच्या संदर्भामध्ये आणि Manoj Jarange पाटील तसंच Manoj Jarange पाटील यांच्या भेटीनंतर Bacchu kadu यांच्याकडनं आलेली प्रतिक्रिया आणि त्याचबरोबर यांच्याकडनं कशा पद्धतीनं चर्चा झालेली आहे, या चर्चेनंतर सरकारशी चर्चा करणार का Bacchu kadu हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्यावर आपलं लक्ष असणार आहे. आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पुन्हा एकदा राज्यामध्ये राजकीय भूकंप होऊ शकतो असं विधान करण्यात आलेलं आहे. अर्थात या सगळ्याची सुरुवात कालपासूनच झालेली आहे. ज्या काँग्रेसनं दावा केला होता ते म्हणजे की राज्यामध्ये सध्या एकमेव पक्ष शाबूत आहे तो म्हणजे की काँग्रेस पक्ष. लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेस पक्षाकडनं हा दावा करण्यात येत होता, आपल्या मजबूतीबद्दल सांगण्यात येत होतं. मात्र त्याच काँग्रेस पक्षाला तब्बल 55 वर्ष ज्या देवरा कुटुंबाने साथ दिली त्याचे मिलिंद देवरा यांनी साथ सोडली आणि त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. यानंतर काहीसा हादरा हा काँग्रेसच्या नेत्यांना बसलेला आहे. नेत्यांच्या प्रतिक्रियेवरनं ही गोष्ट स्पष्ट होते. पण ही घडामोड घडल्यानंतर मग वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केलेली आहे. Amol Mitkari यांनी तर थेट सांगितलेलं आहे ते म्हणजे की काही नेते हे Ajit Pawar आंच्या संपर्कात आहेत. Sharad Pawar गटातले 2 पदाधिकारी आणि 5 आमदार हे लवकरच Ajit Pawar गटामध्ये सहभागी होतील, प्रवेश करतील असं सांगितलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आणखीन 7 बडे नेते हे अजित पवारांच्या संपर्कात आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. याच्यावरूनच राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे की आता नेमका कुठला पक्ष फुटणार किंवा कुठल्या पक्षातल्या आणखीन कुठले आमदार कुठल्या गटामध्ये जाणार याच्याबद्दलची. दरम्यान काल Girish Mahajan, गुलाबराव पाटील हे महायुतीचा जो काही एक मेळावा होता, जिल्हा पातळीवरचा मेळावा जो राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाला होता, तर जळगावमध्ये झालेल्या या मेळाव्यामध्ये गुलाबराव पाटील, Girish Mahajan यांच्यामध्ये आपण म्हणूयात की शाब्दिक चकमकी तर घडल्या, पण मात्र माध्यमांसमोर येत असताना एकमुखानं त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. महत्त्वाचा मुद्दा येतो म्हणजे की या सगळ्यानंतर Girish Mahajan यांनी पुन्हा एकदा राजकीय भूकंपाच्या बद्दलची विधान केलेलं आहे. Girish Mahajan यांच्या विधानाला का अर्थ आहे याच्याबद्दलची माहिती घेऊयात, पण आधी गिरीश महाजनांचं ते विधान ऐकूयात.
आता भाजपमध्ये प्रवेश झालाय भाऊ, मोठे मोठे प्रवेश होतील असं सांगितलं जातं अजून भाजपमध्ये. आज बावनकुळे पण बोलले
मी तुम्हाला सांगितलंय की पुढे अजूनही मोठे भूकंप या ठिकाणी होतील. मुरली देवरांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पुढच्या काळात 15 दिवसामध्ये अजून आपल्याला
भाऊ, बच्चू कडूंनी भाजपला.
अपेक्षितही नाही.
15 दिवसामध्ये राजकीय भूकंप किंवा मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश, मोठ्या नेत्यांचे पक्षप्रवेश होतील असं Girish Mahajan यांनी केलेलं विधान आहे. याच्यावरनं अनेक अर्थ काढले जात आहेत. Girish Mahajan हे DevendraFadnavis यांचे निकटवर्ती आहेत, संकटमोचक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की गिरीश महाजनांकडनं झालेल्या या विधानामुळेच काहीतरी कुठेतरी भाजपच्या पातळीवर हालचाली सुरू आहेत का असा याचा अर्थ काढण्यात येतो आहे. Girish Mahajan हे फक्त जळगावपुरतं मर्यादित नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा त्यांना विशेष महत्त्व आहे. ते देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत, पण त्याचबरोबर राजकीय दृष्ट्या जर विचार केला गेला तर अनेक वर्षांचा राजकारणाचा अनुभव आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे की भाजपच्या काही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये त्यांचा सहभाग किंवा समावेश होत असतो. तसंच त्यांची मोठ्या नेत्यांशी चर्चा होत असते आणि त्यामुळे त्यांनी केलेल्या या विधानाचा अर्थ अशा पद्धतीनं काढला जातोय की भाजपकडनं काहीतरी हालचाली सुरू आहेत आणि मोठ्या पक्षातले मोठे नेते आपल्या बाजूला वळवण्यासाठी भाजपच्या हालचाली आहेत. आता याचा आणखीन एक दुसरा अर्थ निघू शकतो किंवा काढला जातोय ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं उमेदवारी, मतदारसंघाची चर्चा याच्यावरनं काही ठिकाणी बिनसलेलं पाहायला मिळतं आहे, त्याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमधल्या जिथं ज्या मतदारसंघांमधनं निवडणूक लढण्याची इच्छा ही त्या त्या उमेदवाराची अत्यंत टोकाची आहे, अशा उमेदवारांना टार्गेट करण्यात येत आहे किंवा अशा उमेदवारांवर विशेष लक्ष घेऊन त्यांना पक्षप्रवेश देण्यासाठीचा किंवा त्यांना आपल्या मित्रपक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठीचा ऑफर देण्यासाठीच्या भाजपच्या हालचाली सुरू असल्याचं देखील म्हटलं जाते. अर्थात या सगळ्या शक्यता असल्याचं देखील सांगितलं जात आहे, पण Girish Mahajan यांनी केलेल्या विधानामुळे या सगळ्या गोष्टी करण्यासाठीचे प्रयत्न, हालचाली हे सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्याचे परिणाम हे लोकसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीच्या साठीची उमेदवारी आणि तिकीट वाटप यावर होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान Amol Mitkari यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनंतर ठाकरे गटाचे जे नेते आहेत नितीन देशमुख यांनी सुद्धा Amol Mitkari यांना एक प्रकारे इशारा दिलेला आहे. काय म्हणालेत नितीन देशमुख, ऐकूया.
Amol Mitkari 3 वर्षाचे मेहमान कलाकार आहे. या मेहमान कलाकारांनी 3 वर्ष मौजमस्ती करा, नंतर या मेहमान कलाकार तुम्हाला कुठंच दिसणार नाही. या मेहमान कलाकारांचे गावात सरपंच नाही, गावात सोसायटी नाही, गावात जिल्हा परिषद पंचायत सदस्य नाही. या मेहमान कलाकारांनी जेवढे वर्ष राहिले तेवढ्यात मौजमस्ती करावी. राहिला ऑपरेशनाचा प्रश्न, आम्ही जर ऑपरेशन करायला लागू तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही.
तर एक प्रकारे इशाराच दिलेला आहे नितीन देशमुख यांनी, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही असं म्हटलेलं आहे. मेहमान कलाकाराने मेहमान कलाकारासारखं राहावं, त्याचे लाभ घ्यावेत अशा पद्धतीने एक प्रकारे इशारा आणि आव्हानच दिलेलं आहे Amol Mitkari यांना. या सगळ्याच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर कुठेतरी महायुती व्हर्सेस महाविकास आघाडी यांच्यामध्ये आता नेत्यांमध्ये सुद्धा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थात ह्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आपण असं समजू शकतो की कुठेतरी आता नेते एकमेकांसमोर आमने सामने यायला सुरुवात झालेली आहे. तर दरम्यानच्या काळामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही आपली पुढची बातमी आहे. ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार, त्याचबरोबर उमेदवारी, त्याचबरोबर जागा किती या सगळ्याबद्दलची चर्चा आहे, त्याचनुसार लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आणि लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष किंवा पडद्यामागचे कलाकार नेमके कोण असणार याकडे सुद्धा विशेष लक्ष आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त लक्ष आहे ते म्हणजे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं नेमकं निवडणुकीच्या प्रचाराच्या रिंगणात कोण उतरणार, कारण ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा रवींद्र वायकर असतील यांना नोटिसा पाठवल्या आहेत, तिथं राजन साळवी यांच्या चौकशा सुरू आहेत, वैभव नाईक यांच्या सुद्धा चौकशीच्या हालचाली सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीसाठी नेमका कोण आणि कशा पद्धतीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असा प्रश्न विचारण्यात येतो आहे. अर्थात महाविकास आघाडीकडनं जागा वाटप निश्चित झालेलं नाहीये, महाविकास आघाडीकडनं मतदारसंघ निश्चित झालेले नाहीयेत, पण मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रचार आणि प्रसार करणं महत्त्वाचं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नुसतं आव्हानच नाही तर त्यांचं नवीन चिन्ह किंवा आपण म्हणूयात की मशाल चिन्ह हे लोकांपर्यंत घेऊन जाणं सुद्धा गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं रणनीती असणार याच्याबद्दलची चर्चा आहे. अर्थात प्रत्येक पक्षाकडनं या रणनीतीच्या बद्दलची चर्चा सुरू आहे किंवा या प्रत्येक पक्षाबद्दलची उत्सुकता आहे. विशेषत्वानं शिवसेना आणि विशेषत्वानं राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दोन गट आहेत त्यांच्यामध्ये कशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीसाठीच्या हालचाली केल्या जातात याच्याकडे विशेष लक्ष आहे. तर जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आता महिला आघाडी जी आहे ती प्रचाराच्या मोहिमेमध्ये उतरणार असल्याचं पाहायला मिळालंय. खरं तर याच्याही आधी संवाद यात्रा ज्या आहेत त्या काढण्यात आल्या होत्या.
आदित्य ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील, स्वतः उद्धव ठाकरे असतील आणि त्याचबरोबर वज्रमूठ सभा जी महाविकास आघाडीनं एकत्र काढली होती, या सगळ्यांच्या माध्यमातून शिवसेनेनं आणि महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षानं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा प्रयत्न केला होता, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच्या हालचाली केल्या होत्या. मात्र कुठेतरी आधी शिवसेना मग राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर या सगळ्या ज्या हालचाली आहेत त्यांचा वेग मंदावला होता. पण आता पुन्हा एकदा या सगळ्याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्यात आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणूक. अशा वेळेस लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा विचार केला जातो, काँग्रेसनं जो प्रश्न विचारला होता ते म्हणजे यांच्याकडे उमेदवार कुठे आहेत. संजय निरुपम यांनी प्रश्न विचारला होता फुटीनंतर यांच्याकडे तेवढे उमेदवार तरी आहेत का? असाच काहीसा प्रश्न हा राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा चर्चेला आहे. ते म्हणजे की ज्या पद्धतीनं नेते फुटलेले आहेत त्याच पद्धतीनं प्रचार प्रसार करण्यासाठी कोण मैदानामध्ये उतरेल, तसंच कोणाच्या खांद्यावर या धुरा दिल्या जातील. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे मोठे नेते जर का बाहेर गेलेले असतील, नेते जर का बाहेर गेले तर मग आता या सगळ्यांचं नेतृत्व कोण करणार. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर या सगळ्याची मोर्चे बांधणी करण्यासाठीचा चेहरा कोण असणार, या सगळ्याबद्दलचे प्रश्न हे राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा विचारले जातात आणि तो आपल्या सगळ्यांसाठी क्युरिओसिटीचा प्रश्न आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं नवीन नेते तयार करण्यासाठीची जी चर्चा आहे, नेहमीच शिवसेना नवीन नेत्यांना चेहऱ्यांना ओळख किंवा नवीन नेत्यांना चेहऱ्यांना निवडणुकीच्या आधी मैदानामध्ये उतरवत आल्याचं आणि त्या माध्यमातून मोठं करत असल्याचा शिवसेनेचा इतिहास सांगतो. पण आता ज्या पद्धतीने ईडी, IT आणि सीबीआय यासारख्या यंत्रणा कार्यरत असतात, अशा परिस्थितीमध्ये नेमकं कोण नेता आहे की जो नेतृत्व स्वीकारेल आणि नेमकं कोण नेता आहे की जो या सगळ्या पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचाराच्या रिंगणात उतरेल, असा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. याचं एक आपण म्हणूयात की एक उत्तर मिळालेलं आहे. ज्या पद्धतीनं किशोरी पेडणेकर यांच्यावर सध्या यांची जी चौकशी सुरू आहे, त्याचबरोबर महिला आघाडीमध्ये सुद्धा फूट पाडण्यामध्ये यश आलेलं आहे आणि काही महत्त्वाच्या ज्या महिला नेत्या आहेत त्या नेत्यांना आपल्याकडे वळवण्यामध्ये शिंदे गटाला यश आलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर सर्वसमावेशी आणि सर्वांना पटेल असा चेहरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आगामी निवडणुकांच्या काळामध्ये दिला जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर महिला आघाडीची जबाबदारी कोणाकडे द्यावी यासाठीची चर्चा होत असतानाच एक माहिती समोर येते आहे, ती म्हणजे की Rashmi Thackeray यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही प्रचाराच्या रिंगणात उतरणार आहे. स्त्री संवाद यात्रा ही आयोजित करण्यात येणार आहे आणि या स्त्री संवाद यात्रेला मार्गदर्शन करणार आहेत त्या म्हणजे Rashmi Thackeray. जर आपण पाहिलं असेल तर मागच्या काही महिन्यांपासून सातत्यानं Rashmi Thackeray या वेगवेगळ्या कार्यक्रमांना जात असल्याचं आपण पाहिलेलं आहे. अर्थात शिवसेनेच्या फुटीनंतर Rashmi Thackeray या ऍक्टिव्ह झाल्याची चर्चा होती, पण त्यांचा ऍक्टिव्हनेस हा कार्यक्रमांना हजेरी लावण्यापुरता होता, कधीही त्या राजकीय प्रतिक्रिया देत असल्याचं आपण पाहिलेलं नाहीये. पण मात्र आता स्त्री संवाद यात्रेसाठी Rashmi Thackeray या मार्गदर्शन करणार आहेत. कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वाचा मतदार किंवा आपण असं म्हणूयात की मोठा प्रभावशाली मतदार म्हणून स्त्री मतदारांकडे पाहिलं जातं. ही गोष्ट इंटॅक्ट करण्यासाठी, ही गोष्ट आपल्या बाजूने वळवण्यासाठी आणि स्त्री मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी Rashmi Thackeray या आता महिला आघाडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्गदर्शन करणार आहेत. अर्थात कशा पद्धतीने हे मार्गदर्शन असणार आहे, याचा काय आउटपुट येणार आहे, कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी केल्या जातील आणि स्वतः Rashmi Thackeray या स्त्री संवाद यात्रेच्या दरम्यान कुठल्या भागामध्ये स्वतः मैदानात उतरतील किंवा स्वतः तिथं हजर असतील, तिथं या संवाद यात्रेमध्ये जातील आणि या संवाद यात्रेमध्ये उपस्थिती व्यतिरिक्त भाषण करतील का, हा एक महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा मुद्दा राहणारच आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. राजकीय बातम्या सांगून आपण वातावरण गरम केलेलं आहे, पण मात्र जर आपण पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे जे काही हालचाली झाल्या होत्या हवामानामध्ये, पाऊस आला, थंडावा आला, गरमी वाढली, अशा सगळ्या गोष्टी घडत आहेत. पण मात्र थंडी आहे की गेली याच्याबद्दलचा प्रश्न सातत्यानं पडतो आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की थंडी जी आहे ती पुढच्या 3 दिवसांमध्ये आपल्याला वाढताना पाहायला मिळेल. अर्थात महाराष्ट्रामध्ये थंडी वाढण्याचं कारण हे आसपासच्या प्रदेशामध्ये वाढलेली थंडी किंवा बर्फ पडणं असेल असं म्हटलं जात आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडी येईल आणि त्याचबरोबर मध्य भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर थंडी येणार असल्याचं म्हटलं जात आहे. पण काश्मीरमध्ये बर्फवृष्टीऐवजी 48 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पंजाब, हरियाणा या भागामध्ये येणाऱ्या थंडीमुळे किंवा या भागामध्ये जे तापमान कमी होईल त्यामुळे इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडी वाढण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.